एक लक्षात घ्या की या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते हे माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणूक अजून जाहीर झालेल्या नाही त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा पण ठीक आहे मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेट आहे आणि स्वतः राज ठाकरे यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू आणि माननीय उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्या मना मनात जे आहे ते होईल फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात बोला ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत सत्ताधाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का मुंबईचं दिल्लीच्या वाटेवरच पायपुसणं केला या लोक मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका मुंबई मराठी माणसाची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्य करते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात म्हणजे तोच अर्थ आहे मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका परिस्थितीवर बोला धारावीच्या पुनर्वासनावर बोला धारावीच्या निमित्तानं अदानीला जी भूखंडाने आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोलाही होत नाही ना याचा अर्थ मुंबई तुमची बठीक आहे मुंबईचा उल्लेख यापूर्वी सुद्धा दिल्लीची तजेलदार वेषा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे हे जे माझ्यावर टीका करत आहेत त्यांनी इतिहास समजून घ्यावा हो महाराष्ट्राचा दिल्लीची तजेलदार वेषा आणि त्यातून आंदोलन झालं कळलं हा हे आम्हाला तुम्ही शब्द काय वाक्य काय संस्कृती काय आजीव शिकवू नका हे सगळे भरवे आहेत रणके आहेत रंडके दिल्लीचे दिल्लीचे मुंबई मुंबई लु, लुटायला निघालेले आहेत त्याने काय मला आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला काय आहे शब्द तो मुंबई लुटली जाते मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे मराठी माणसाला इथून हाकल जाण्याचं कारस्थान आहे धाराभीत त्याचं ज्वलंत उदाहरण ज्वलंत उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे युनोस्केनं वारसा यादीत टाकले याच्या त्या सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे हा हे तुम्ही केलं तुमचा काय संबंध आहे किल्ले तुम्ही, तुम्ही बांधले याआधी सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी आम्हाला माहिती आहे हे राजकारण करायचं नाही शांतपणा करू नका राजकारणाचा हे तुमचं तुम्ही बघा बोला त्याच्यावरती विधानसभेत त्याने उद्या वक्तव्य करू द्या व्हिडिओ मॉफ केलाय की काय केलंय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना हे फॉरेन्सिक लॅब लॅब ठरवतं फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते आणि तो व्हिडिओ का आम्ही काढला आहे ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे बघा त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करते शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परणय फुके यांनीच केलेला आहे भाजपचे मंत्री भाजपचे नेते त्यानंतर सांदीप पान भुमरे दीडशे कोटी काय दीडशे एकर जमीन दीडशे कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव मला पण त्याचा ड्रायव्हर व्हायला अशा अनेक लोक मला सांगतात आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरीबी हटवणार त्यानंतर कालचे महाशय अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित एसआयटी नेमली पाहिजे एकत्रित क्लस्टर पद्धतीने जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना हा तस क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची फक्त फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची सदमी नावं दिली आहेत पाच मंत्री आहेत इन्क्लूडिंग उदय सामंत असं कोण म्हणत त्यांनी सांगा गं कोणत्या प्रकल्पांना स्थगिती का दिली का दिली पण आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर त्याने धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्कीच स्थगिती दिली असते जिथे भ्रष्टाचार आहे जिथे अनागोंदी आहे तिथे स्थगिती द्यावीच लागते का देऊ नये म्हणजे आज जर उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे बरं का त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असते आणि त्याने ती दिली असते देवेंद्र फडणवीस बरोबर बोलत आहेत बरोबर बोलताय भ्रष्टाचाराला बोलता मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असते आता काय शक्तीपीठ रस्ता आहे त्यालाही स्थगिती दिली असते हा रस्ता कशा करताय हा रस्ता महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहे हे लक्षात घ्या हा रस्ता सुद्धा अडाणीसाठी इंटरनॅशनल एअरपोर्ट सुद्धा आढाण्यासाठीच बनतोय पण तुला लक्षात घ्या हा सुद्धा अडाणीसाठीच बनतोय प्रत्येक प्रकल्प या महाराष्ट्रातला देशातला जर अडाणीसाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं आहे तर मराठीचा मुद्दा आहे की मुंबईमध्ये तरी मी मराठी बोलणारच नाही येऊ द्या येऊ द्या ना बघू आता बोलून कसं काय तुम्ही बोलता येऊ द्या हो मुंबई आहे महाराष्ट्र आहे आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावरती आमची लढाई शालेय शिक्षणात प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो दबाव टाकला जातो त्याविरुद्ध आहे की भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेलाय माहीत नाही त्यांनी जेड अभ्यास केला पाहिजे आंदोलन महाराष्ट्रात का चाललेलं आहे तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये मराठी लादली तर तुम्ही स्वीकारणार का गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का पंजाबी लादली तर स्वीकारणार आहात का नाही ना तसाचा महाराष्ट्रातला लढा जरा समजून घ्या त्याला तर मध्यपर्वाने आहेत वाट काही ठिकाणी तर एका देण्यात आलेले महाराष्ट्र भरात महाराष्ट्र भरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना ते आता बेवड्यांच्या देशा करायचं झालंय त्यांचं बेवड्यांच्या देशा ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे त्या घुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणा चौकशी करा फरडूसांना म्हणा चौकशी करा एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता आणि कशा पद्धतीने गेले चोवीस तासामध्ये ग्रामीण भागात जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले